त्यामुळे ह्या निवडणुका आपल्या विचारांच्या लोकांच्या ताब्यामध्ये देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तरच खऱ्या अर्थाने आपण चांगल्या पद्धतीने विकास करू शकतो असं मला वाटतं. पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, इथे जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला तर टिबल इंजिनचं सरकारच्या माध्यमातून जो जो विकास होणार आहे तो कुणीही रोखू शकणार नाही. मामा सुद्धा भावूक झाले की कुठलीही अपेक्षा न करता फक्त चौथी पर्यंत शिक्षण झालेलं, मुंबईमध्ये सगळ्या प्रकारचे अनुभव घेतले, धक्के घेतले, आयुष्यामध्ये सगळ्या संकटांना मात करत ह्या एशिया खंडातली सर्वात मोठी अशी बँक ज्यांनी उभी केली, अभ्युदय बँकेच्या माध्यमातून ह्या गंगाखेड विधानसभेतील चारशे कुटुंबियांना उभं करण्याचं काम ज्यांनी केलं, पन्नास पंचावन्न शाळा ज्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील सातवी आठवी नंतर शाळेची व्यवस्था नसल्यामुळे मुल-, मुलीचं शिक्षण आई वडील करत नव्हते, अशा ठिकाणी त्या लेकींना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी दर्जेदार शिक्षण देण्यासाठी ज्यांनी मेहनत केली आणि या ठिकाणी मागच्या पस्तीस वर्षांपासून मग ह्या मतदारसंघातील लोकांनी कधी त्यांना निवडून दिलं, कधी निवडून न दिलं, तरी सुद्धा वारंवार तळमळीने कुटुंबाप्रमाणे बांधलेल्या ह्या सगळ्या मंडळींना मलाही जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये भेटतात, जिथे जिथं भेटतात तिथं तिथं मला मामा सांगत असतात की दीदी माझ्या लोकांना तुम्ही आता सांभाळा, माझ्या लोकांना तुम्ही सांभाळा. मामा मी आज या ठिकाणी सांगते की आपण ह्या परभणी जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त गंगाखेडमध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व होतं. ह्या गंगाखेड विधानसभेतील मतदार बंधू भगिनी हे भारतीय जनता पार्टीच्या विचाराला मानणारे बंधू भगिनी आहेत आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी, महाजन साहेबांनी उभा केलेल्या या पक्षाचं या जिल्ह्यातलं स्थान हे गंगाखेडमध्ये होतं. तुमच्या सुद्धा राजकीय जीवनाची सुरुवात ह्या गंगाखेडमधून झालेली आहे आणि आज ह्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुद्धा तुम्ही परत ब-, भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहात. आज भारतीय जनता पार्टीमध्ये बघितलं आपण, वरपुडकर साहेब आलेले आहेत, आमचे रो-, र-, रोकडे दादा आलेले, या ठिकाणी आमचे देसाई साहेब आलेले, सगळे जुने सगळी मंडळी परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली आहे. कारण की ह्या प्रत्येकाला मग जिल्ह्यामध्येच नाही ते ह्या देशामध्ये या राज्यामध्ये प्रत्येकाला विश्वास पटला आहे की देव, देश आणि धर्मासाठी काम करणारा पक्ष म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी हाच पक्ष आहे. त्यामुळे प्रत्येक जण या ठिकाणी आलेले. आमच्या बाबांनी भाषण करताना सांगितलं, त्यांच्या सुद्धा राजकीय जीवनाची सुरुवात मामा ऐंशी ऐंशी ब्याऐंशी पासून झालेली आहे. आणि मलाही माझे बाबा नेहमी सांगतात की दीदी मी इतकं जिंतूर सेलू हा माझा कुटुंब, माझा परिवार म्हणून जपलेला आहे. माझ्या लोकांना तुझ्याकडून काही नाही पाहिजे, फक्त योग्य मानसन्मान आणि अडी अडचणीला ती जर आली तर तू त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्यासाठी वाटेल ते कर. आणि त्याच पद्धतीने मी मामा आपल्याला शब्द देते ही या गंगाखेड विधानसभेमध्ये आपण सांभाळलेल्या ह्या कुटुंबाला पुढे घेऊन जात असताना कुठल्याही अडीअडचणी यांना येवोत, त्या त्या पूर्ण करण्याच्या त्या अडीअडचणीपासून त्यांचं समाधान करण्यासाठी मी त्याच आपुलकीने ह्या लोकांनाही सांभाळणार हा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. जिल्हा नियोजन समितीमध्ये काही लोकांना मला या ठिकाणी काही संधी देता आली नाही, निधी देता आला नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. निवडणुका आणि ह्या निवडणुकांमध्ये जसं भारतीय जनता पार्टीचं डबल इंजिनचं सरकार राज्य आणि केंद्रामध्ये असल्यामुळे विकासाची गंगा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचलेली आहे. ह्या राज्यामध्ये सुद्धा आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा प्रत्येक गल्ली बोळांमध्ये, प्रत्येक छोट्या वाडी वस्त्या तांड्यांवरती विकासाची गंगा पोहोचायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना या ठिकाणून निवडून द्यावं लागणार आहे. मामा वरपुडकर साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की आपण सांगितलं महात्मा गांधींच्या विचारांवरती आपण मानणार आहे, आम्ही सुद्धा महात्मा गांधींना मानणार आहे. कारण महात्मा गांधी नेहमी सांगत होते गावाकडे चला, आणि त्याच पद्धतीने ह्या येणाऱ्या निवडणुका ह्या गावाकडच्या गावागावाचा विकासाचे केंद्र असलेल्या निवडणुका आहेत. त्यामुळे ह्या निवडणुका आपल्या विचारांच्या लोकांच्या ताब्यामध्ये देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तरच खऱ्या अर्थाने आपण चांगल्या पद्धतीने विकास करू शकतो असं मला वाटतंय. कारण मामांनी सांगितलं एवढी वर्ष मामा आपण ह्या लोकांना जपलंय, कधीच कुणी माझ्या विरोधात गेला, कधी माझ्या विचाराच्या विरोधामध्ये तो काम करतोय तर ह्याला मग खोट्या केसेसमध्ये अडकवा, ह्याचं काम अडवा, ह्याच्यावर काही तक्रारी करा, अशा प्रकारचे काम तुम्ही कधीच केले नाही. मोठ्या मनाने प्रत्येक व्यक्ती हा माझा कुटुंबातला सदस्य अशा प्रकारे तुम्ही जपलेला आहे, ह्याची जाणीव मला आहे. आणि त्याच पद्धतीने ह्या सगळ्यांनाही मला सांगायचे की आज बघा प्रत्येक मग घरकुलाच्या योजना असतील, आज राशनच्या योजना असतील, मुलींचं शिक्षण मोफत करण्याच्या योजना असतील, लाडक्या बहिणीसारख्या योजना असतील, तरुणांच्यासाठी आत्मनिर्भर बनवणाऱ्या अनेक सबसिडीच्या योजना असतील, शेतकरी बांधवासाठी सुद्धा, शेतकरी बांधवांना सुद्धा एवढ्या मोठ्या आसमानी संकटाने आज हाहाकार घातला, पण शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. तर चारशे वीस करोड आपल्या जिल्ह्यासाठी तातडीची मदत आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. आणि रब्बीच्या पिकासाठी सुद्धा हेक्टरी दहा हजार रुपये मुख्यमंत्री महोदय आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहे. शेत कर्जमाफीची मागणी होत आहे आणि कर्जमाफीसाठी सुद्धा अनेक जण म्हणत आहेत, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे कर्जमाफी योग्य वेळी होणार आहे. कारण मामा तुम्ही आता एवढ्या वर्षापासून बँक सांभाळत आहेत, आता जर कर्जमाफी केली तर शेतकरी बांधवांना आपलं भलं होणार नाही, बँकाचं भलं होणार आहे. खरा त्या शेत कर्जमाफीचा फायदा शेतकरी बांधवाला झाला पाहिजे, म्हणून योग्य वेळी आपण ती कर्जमाफी करणार आहोत असा शब्द परत एकदा मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हाला आता देवाभवनवरती चांगला विश्वास पटला असणार, कारण की जे जे देवेंद्रजी बोलतात ते ते केल्याशिवाय ते राहत नाहीत. आणि म्हणून आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने ह्या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून, ह्या जिल्ह्याची लेक म्हणून आपल्या सगळ्यांना एकच सांगू इच्छिते आणि मामा आपल्यालाही सांगू शकते सांगू इच्छिते की भरत ज्यांच्यासोबत तर मी जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून काम केलेले, ढेले आप्पा सुद्धा आम्हाला मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी होते. मग भरतजी असतील, आपले अमितजी असतील किंवा तुम्ही आपल्या जेवढे काही आपले सहकारी असतील, येणाऱ्या निवडणुकांमध्ये रामप्रभूजी जे जे कोणी आपल्याला इच्छुक असतील, आपले संतोष भाऊ या आपल्या गंगाखेड विधानसभेमध्ये निवडणूक लढण्यासाठी जे जे इच्छुक असतील आणि काही लोकांना निवडणूक नसेल लढायची, त्या सगळ्यांना सुद्धा सांभाळण्याची जबाबदारी ही माझी आहे. या जिल्ह्याची मोठी लेक म्हणून, या जिल्ह्याची बहीण म्हणून, या जिल्ह्याची लेक म्हणून या प्रत्येक कुटुंबाचा अर्थव्यवस्था चांगली झाली पाहिजे, प्रत्येक तरुणाला स्वतःच्या पायावर अभिमानाने उभं राहायला राहता आलं पाहिजे. आमच्या प्रत्येक बहिणी ह्या लखपती दिदी झाल्या पाहिजे. आमच्या प्रत्येक वडीलधाऱ्या मंडळीच्या आरोग्याची काळजी करणं त्यांच्या लेकीप्रमाणे ही मी माझं कर्तव्य समजते आणि त्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे. ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, आपापल्या सोसायट्यांमध्ये अनेकांनी जनतेची सेवा करण्यासाठी राजकारणाच्या माध्यमातून मामांच्या सोबत त्यांच्या सुरुवातीपासून राहिलेले असतील. आमचे तरुण बांधव सुद्धा या ठिकाणी आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण आमच्या सोबत आहात का? खूप कमी. हो हो हो, परत काहीतरी विचारात पडलात वाटतं. बघा, जेव्हापासनं ह्या केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आलंय, आपल्याला प्रत्येकाला अभिमान वाटतो आपण भारतीय असल्याचा. आपल्याला प्रत्येकाला नजरेसमोर ठेवून प्रत्येकासाठी चांगल्या योजना आणण्याचं काम मोदीजींनी केलंय. शेवटच्या घटकापर्यंत त्या योजना पोहोचवण्यासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आपले सगळे सहकारी धडपडत असतात. या राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाचा विकास करण्यासाठी अनेक चांगल्या योजना आणल्या. भौगोलिक व्यवस्था तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राज्यामध्ये उभा राहिलेली. मामांनी सांगितलं डिग्रसचा बंधारा मामांनी बांधला आणि या ठिकाणी या मराठवाड्याचा दुष्काळ येणाऱ्या दिवसांमध्ये आपण दुष्काळ बघितले, आपल्या पिढीने दुष्काळ बघितल्या, पुढच्या पिढीला दुष्काळ बघू देणार नाही. हा प्रण देवेंद्र संस्था आहे. आणि जसं मी सांगितलं, महात्मा गांधींनी आपल्याला सांगितलेले गावाकडे चला, गावाकडे चालण्यासाठी हे पंचायत राज समितीच्या माध्यमातून या आपल्या पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, इथे जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला तर टिबल इंजिनचं सरकारच्या माध्यमातून जो जो विकास होणार आहे तो कुणीही रोखू शकणार नाही. तर या विकासाच्या वाटेवरती आपल्या गंगाखेड, पूर्णा, पालमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि नगरपालिकांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आपण सर्वजण सज्ज आहात का? दोन्ही हात वर करून मामांना विश्वास द्या, या ठिकाणी बोर्डीकर साहेबांना विश्वास द्या की आम्ही सर्वजण आजपासून जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीसाठी सातत्याने काम.